Tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली आणि अर्जुन मस्त डेटवर जात असतात. सायली स्कूटर चालवत असते, अर्जुन तिच्या मागे बसलेला असतो. अर्जुन खूप घाबरलेला असतो. रस्त्यावर काही खड्डा आला, स्पीड ब्रेकर आला तर आपण पडतो की काय अशी भीती त्याला वाटते. कधी तो विचार करतो की सायलीच्या खांद्यावर हात ठेवावं, तर कधी विचार करतो तिच्या कमरेवर हात ठेवावं, परंतु त्याची हिंमतच होत नाही. तो खूप घाबरलेला असतो. तेवढ्यात एक बाजूने जाणारा माणूस हे सगळं पाहतो आणि तो त्याला सांगतो, ओ दादा, तुमचीच बायको आहे ना, मग बिंदास खांद्यावर हात ठेवा, एवढे कशाला घाबरताय. आणि तो तेथून निघून जातो. सायली हसू लागते. ती अर्जुनकडे आरशात पाहते आणि विचार करते, ते दादा खरंच बोलले, हक्काची बायको आहे, बिंदास खांद्यावर हात ठेवायचा, हे एवढे का घाबरताय. तेव्हा अर्जुन हा सायलीच्या खांद्यावर हात ठेवतो. सायलीला खूप आनंद होतो, अर्जुन सुद्धा खूप खुश होतो. दोघे एका ठिकाणी पोहोचतात. अर्जुन विचारतो, आता इथे काय करायचंय? तर सायली म्हणते, आपल्याकडे फक्त बारा मिनिटं बाकी आहेत, प्रश्न विचारण्यात वेळ वाया घालवायचा आहे की मस्त एन्जॉय करायचं. असं म्हणून ती अर्जुनला उसाचा रस पाजते. अर्जुनला हा रस खूपच आवडतो, तो खूप खुश होतो. इकडे चैतन्य हा साक्षीला विचारत असतो की ज्या दिवशी वात्सल्य आश्रमात खून झाला त्या दिवशी तू कुठे होती, कोणत्या मीटिंग केल्या, ऑफिसमध्ये होतीस का? हे सगळे प्रश्न ऐकून साक्षीला मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात चैतन्याला एक फोन येतो. साक्षी विचार करते, जर याला सगळे डिटेल्स सांगत बसले तर मीच अडकायचे, याला कसं केसपासून दूर करायचं. चैतन्याला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं असतं, तो तेथून निघून जातो. साक्षीला खूप टेन्शन येतं. अर्जुन रस पितो तर सायली त्याला पावभाजी खायला घेऊन जाते. सायली आणि अर्जुनला ही पावभाजी खूप आवडते. इकडे रविराज चिडलेला असतो. तेव्हा सुमन विचारते, काय झालं भाऊजी, तुम्ही का चिडलेले आहात? तर प्रिया विचार करते, आज नागराजच्या घरातील शेवटचा दिवस आहे म्हणून ती खूप खुश होते. तेवढ्यात नागराज घरी येतो आणि विचारतो की काय झालं. तर रविराज चक्क त्याच्या थोबाडीत मारतो. सुमन आणि नागराजला मोठा धक्काच बसतो. सुमन विचारते, काय झालं भाऊजी, तुम्ही यांच्यावर हात का उचलला? तर रविराज हा नागराजची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तू म्हणाला होतास ना तू महिपतशी कोणताही संबंध ठेवणार नाही, मग तू त्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय का? नागराजला मोठा धक्काच बसतो आणि तो म्हणतो, मी असं काही करत नाहीये. तर रविराज सांगतो, मला महिपतच्या वकिलाने सांगितलंय की महिपतच्या मुलीपेक्षा तूच या केसमध्ये जास्त इंटरेस्ट घेतोय, तू सगळं हँडल करतोय. नागराज काही बोलणार, परंतु रविराज म्हणतो, एक शब्द बोलायचा नाही, आत्ताच्या आत्ता या घराबाहेर निघायचं. इकडे अर्जुन आणि सायली पावभाजी खात असतात. तेव्हा थोडी भाजी सायलीच्या चेहऱ्यावर लागते. अर्जुन ही भाजी पुसतो तेव्हा सायली खूप लाजते. दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात. सायली अर्जुनला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते, आता गोळा खायचा आहे.
अर्जुन सांगतो, मला गोळा खूप आवडतो, कॉलेजमध्ये असताना मी रोज खायचो. तर सायली म्हणते, मला माहिती आहे, म्हणूनच तर तुम्हाला येथे घेऊन आले, आता मस्त खा. हे दोघे गोळा खातात. कालाखट्टा अर्जुनचा फेवरेट असतो. अर्जुन खूप खुश होतो. तर इकडे रविराज हा नागराजला घराबाहेर हाकलून देतो आणि म्हणतो, तुझ्यासाठी माझ्या घरात जागा नाहीये, तू गुन्हेगाराला साथ दिलीये. तर सुमन ही चक्क रविराजचे पाय पकडते आणि म्हणते, भाऊजी आम्हाला एवढी मोठी शिक्षा देऊ नका, यांना माफ करा. त्यामुळे रविराजला वाईट वाटतं. इकडे अर्जुन आणि सायली मस्त गोळा खात असतात. तर सायली विचार करते, अजून माझ्याकडे सहा मिनिटं आहेत, काहीतरी करता येईल. तिला समोर दोन लोक डान्स करताना दिसतात. ती या दोघांना म्हणते की आमच्यासाठी परफॉर्मन्स करा. ती अर्जुनला मस्त खुर्चीवर बसवते आणि हे दोघे डान्स करू लागतात. तेव्हा सायली स्वतःलाच इमॅजिन करते की ती आणि अर्जुन डान्स करताय. हे दोघे खूप रोमॅन्टिक डान्स करतात आणि एकमेकांच्या नजरेत हरवून जातात. त्यामुळे दोघांनाही आनंद होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की चैतन्य हा सर्वांना सांगणार की मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. त्यामुळे अर्जुन आणि सायलीला मोठा धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar mag या मालिकेचे.